नमस्कार. आज दुपारनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. आज दुपारनंतर बऱ्याच परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने पंढरपूरचा परिसर, सोलापूरचा परिसर, जत, वडूज, विटा, इंदापूर, बारामतीचा काही परिसर, दौंड, करमाळा, तुळजापूरच्या दक्षिणेचा परिसर या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी हलक्या सरी तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने सांगोले, पंढरपूरचा दक्षिणेचा भाग, येनाकी, सोलापूरचा दक्षिणेचा भाग या परिसरामध्ये पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. जत, तासगावचा काही परिसर, कुची या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर वडूज, इतर ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. या ठिकाणी काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. वाऱ्याची गती देखील वाढलेली आपल्याला बघायला मिळत आहे. तर या परिसरात पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी एकतर मुसळधार पाऊस येऊ शकतो किंवा हलक्या सरी देखील येऊ शकतात. त्यानंतर राज्याच्या इतर परिसरामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी हलक्या सरी पडतील. दौंड, करमाळा, कैज, बार्शी, पेठ, तुळजापूर या परिसरामध्ये पावसाची शक्यता आपल्याला तुरळक ठिकाणी बघायला मिळत आहे. जुन्नरचा काही परिसर, खेड, पुणे, खोपोली आणि हा जो किनारपट्टीलगतचा परिसर आहे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय किनारपट्टीचा, या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. गोरेगावचा परिसर, खोपोली, मुंबई या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि इतर परिसरामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण, जसं जसं वातावरण हे बदलत जाईल. पैठणच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण आहे. छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरात ढगाळ वातावरण आहे. वैजापूरचा काही परिसर या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. या ठिकाणी देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. कन्नडच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. हा जो कन्नडचा परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, कन्नड, पाचोरा, जळगाव या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. थोड्याफार प्रमाणात हलक्या सरी येतील किंवा वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत. हा पाऊस एकतर जोराचा असेल, अवकाळी असेल किंवा फक्त हलक्या सरी येतील किंवा फक्त ढगाळ वातावरण राहील, अशा स्वरूपाचा हा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर जळगावच्या परिसरामध्ये, जळगावचा उत्तरेचा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय यामध्ये प्रामुख्याने चोपडा, यावल या ठिकाणी वैजापूर या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो स्क्रीनवर आपल्याला परिसर दिसतोय या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर शिरपूर दोंडाईचा या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय ढगाळ वातावरण, तर काही ठिकाणी हलक्या सरी देखील येऊ शकतात. काही ठिकाणी मुसळधार पावसाचा देखील अंदाज आपल्याला दिसतोय, परंतु हा पाऊस वादळी स्वरूपाचा असेल. हा जो पाऊस आपल्या महाराष्ट्रात येतोय हा बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीय वादळामुळे महाराष्ट्रात या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. मध्यरात्री नाशिकचा काही परिसर, छत्रपती संभाजीनगरचा काही परिसर, मालेगाव, नांदेडचा काही परिसर, वाशिमचा काही परिसर येथे मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण राहील. आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण राहणार आहे. यामध्ये नाशिकचा हा परिसर, छत्रपती संभाजीनगर, याच्यात जालनाचा काही परिसर येईल, नांदेडचा काही परिसर आणि मालेगाव या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण राहणार आहे. तर काही ठिकाणी या परिसरामध्ये अवकाळी पावसाची देखील शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने मालेगाव, मनमाड, कन्नड, सिल्लोड, चिखली, जालन्याचा काही परिसर, छत्रपती संभाजीनगर, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. मध्यरात्री या ठिकाणी हलक्या सरी ते वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. तर काही ठिकाणी जोराचा पाऊस देखील पडू शकतो. त्यानंतर नाशिक, इगतपुरी, वडा, जुन्नर, कल्याण डोंबिवलीचा काही परिसर या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. प्रामुख्याने इगतपुरीचा जो परिसर आहे या परिसरात मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. स्क्रीनवर दिसत असेल या ठिकाणी आपल्याला मोठ्या पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण रात्री 12 वाजता इगतपुरीच्या परिसर आणि नाशिकच्या परिसरात राहील. त्यानंतर नांदेड वाघाळा, सेलूच्या परिसरात देखील आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे मध्यरात्रीला. त्यानंतर बार्शी, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहणार आहे. उदगीरचा परिसर, लातूरचा परिसर या ठिकाणी देखील आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. काही अपवाद वगळता राज्यभर रात्री ढगाळ वातावरण राहील, तर काही ठिकाणी काही विखुरलेल्या स्वरूपात काही जिल्ह्यांमध्ये एकाच जागी मोठ्या प्रमाणावर पाऊस पडेल अशी देखील परिस्थिती निर्माण होऊ शकते. हिंगोली, पुसदच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. काही ठिकाणी थोड्याफार प्रमाणात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल. तर हा होता आजचा दुपारनंतरचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.